सर, हा जो केबल स्टेट ब्रिज आहे, म्हणजे आपण बांद्रा वरळी सी लिंकला जशा स्वरूपाचा बघतो तसाच असेल, तेवढाच असेल की त्यापेक्षा खूप मोठा आहे, म्हणजे काय आहे?
त्यापेक्षा मोठा आहे. वरळी बांद्रा सीलिंकचा जो काय आता केबल स्टे पूल आहे त्यापेक्षा हा मोठा आहे. याचा 305 मीटरचा असा स्पॅन आहे. म्हणजे दोन पायलांमधलं अंतर जर आपण पाहिलं तर 1000 फुटाच्या आसपास यातलं अंतर आहे. आणि ती डीप व्हॅली आहे, त्या डीप व्हॅलीला हा म्हणजे कव्हर करणारा हा असा हा पूल आहे.
करताना दिसेल. म्हणजे जवळजवळ दुप्पट असेल आत्ता जे आपल्याला वरळी याच्यावर दिसतोय ते.
जवळपास. येस.
अगदी अत्यंत खडतर आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा जो आहे तो पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळतोय. डिसेंबरपर्यंत गायकवाड साहेब सांगतात की कोणत्याही स्वरूपामध्ये हा प्रकल्प आपल्या हाती आलेला असेल आणि मुंबईतून पुण्याला येण्याचं किंवा पुण्याहून मुंबईला जाण्याचं साधारण 25 एक मिनिटाचं अंतर कमी होईल या निमित्तानं.
अर्ध्या तासाने ते अंतर कमी होईल. सध्या जो काही वेळ लागतो हा एक 6 किलोमीटरने अंतर कमी होईल.
अर्धा तास,
म्हणजे पूर्वी 19 किलोमीटर ट्रॅव्हल करायला लागायचं, त्याऐवजी आता 13 किलोमीटर ट्रॅव्हल करावं लागेल आणि अर्ध्या तासाने त्याचं अंतर कमी झालेलं असेल.
अर्धा तास मुळे अगदी अर्धा तासाचं पेट्रोल वाचणार आणि परत अर्धा तास तुमच्या आयुष्यातला वाचणार.
आणि फ्युएलची पण सेव्हिंग झालेली असेल त्याच्यामुळे.
साहजिक आहे, खूप मोठा मुंबई पुणेकरांसाठीचा दिलासा असेल हा.